सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आणि DADA PATIL MAHAVIDYALAYAच्या संयुक्त विद्यमाने जल्लोष 2025चा हा उद्घाटन समारंभ, जिल्हास्तरीय तसेच विभागीय आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव जल्लोष 2025 या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रमुख अतिथी, व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय सदस्य डॉक्टर संदीप पालवे, माझे सहकारी बप्पाजी धांडे, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुभाषजी तनपुरे, बाळासाहेबदादा साळुंखे, शशिकांतदादा पाटील, तात्यासाहेब ढेरे, प्रकाश धांडे, ज्यांचा आवर्जून पालवे साहेबांनी उल्लेख केला ते स्वामीराज भिसे. आता ते कुठे बसले मला माहिती नाही, पण त्यांचा आवर्जून उल्लेख केला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, उपस्थित सर्व 6 तालुक्यातून आलेले महाविद्यालयाचे सर्व कलाकार, निरीक्षक, परीक्षक, जवळजवळ आत्तापर्यंत मला आकडा प्राचार्यांनी दिला, 17 महाविद्यालयामधून 600च्या आसपास कलावंत पालवे साहेब या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. आणि दिवसभर आपण त्यांच्या या नृत्य, नाट्य, साहित्य, वाद्य, ललित कला अशा जवळजवळ 27 प्रकारामध्ये आपण स्पर्धा घेणार आहोत. खरं तर हा या महाविद्यालयाच्या आणि रयत शिक्षण संस्थेच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानाचा आम्हाला कार्यक्रम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने दिला. या महाविद्यालयाच्या व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष या नात्यानं मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की सातत्यानं आम्ही युवा जल्लोष कार्यक्रम हा एकतर बारामती किंवा इतर भागामध्ये घेतलेला पाहिला आहे. सुविधा निश्चित त्या ठिकाणी चांगल्या आहेत, पण आमची इच्छा होती आणि विशेष करून या भागाचे आमदार रोहितदादा पवार यांनी विशेष करून यासाठी संमती दिली. खरं तर मी आपले आणि त्यांचे दोघांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचं कारण आहे की अतिशय दुष्काळी भागामध्ये असणारे हे महाविद्यालय एका पागोट्यावाल्या माणसाने हे स्थापन केलेलं ग्रामपंचायत पातळीवरचं पहिलं महाविद्यालय, परंतु आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये अत्युच्च शिखरावरती असणारं महाविद्यालय म्हणून आम्ही याची ओळख निश्चितपणाने या ठिकाणी या विद्यापीठामध्ये करतो. याचा आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे. आणि या महाविद्यालयामध्ये या 6 तालुक्यातल्या मुलांनी, प्राध्यापकांनी यावं. आमच्याकडे सुद्धा एक थोडंसं तोडकं मोडकं सभागृह आहे आणि त्या सभागृहामध्ये हा कार्यक्रम व्हावा ही खरं आमची इच्छा होती. इथं आलेल्या सहभागी विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये मी प्रथमतः सांगू इच्छिन की तुमची अतिशय चांगली अशी सोय जरी नाही झाली तरी कमतरता सुद्धा पडणार नाही, याची खबरदारी सर्व व्यवस्थापन समिती या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आजच्या या उद्घाटन समारंभाचा अध्यक्ष या नात्यानं खरं तर पालवे साहेब तुमचं आणि विद्यापीठाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करेल. आणि या जल्लोष कार्यक्रमाचा सुरुवात हा जल्लोषानेच झाला पाहिजे ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. जल्लोष करायचा आहे ना, इतकं शांत राहून जल्लोष होतो का? तुमच्याही वयात असताना मी महाविद्यालयामध्ये होतो, तुमच्याही वयाचा असताना मी महाविद्यालयामध्ये होतो. त्याला वर्ष झाले आता 1980 साली होतो, 45 वर्ष झाले. मी आता तुमच्यासारखा तरुण नाहीये, परंतु मी माझी तरुणाची व्याख्या खरं तारुण्य हे 60 नंतरच येतं हे मानणारा मी तरुण आहे. एका 85 वर्षाच्या तरुणाचा मी कार्यकर्ता आहे याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून जल्लोषच करायचा असेल तर माझ्या अनुभवातलं कॉलेज जीवन फक्त 2 मिनिटांमध्ये एका कवितेमधून सांगेल, ज्याच्यातून तुम्हाला काही प्रेरणा मिळेल. मी त्यावेळेस होतो महाविद्यालयात, आत्ताच सांगत नाही. असे सगळे पालवे साहेबांपासून नगरकरांपासून सगळेच महाविद्यालयात गेलेले आहेत किंवा शाळेमध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये भोगलेले काही अनुभव आहेत ते सांगणार नाहीत. बऱ्याच जणांना दडवून ठेवायची सवय असते, पण तुम्हाला ती सांगायची सवय आहे. तर माझ्या कॉलेज जीवनामध्ये घडलेल्या प्रसंगावरती असलेली कविता मी म्हणेल आणि आपला जल्लोष कार्यक्रमाला सुरुवात करूया. निश्चितच तुम्हाला ती आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पण ती मी असताना तरुण, पुन्हा पुन्हा सांगतोय, नाहीतर आत्ता काहीतरी संभ्रम तयार व्हायचा. एक तरुणी मला दिसली, एक तरुणी मला दिसली, मला पाहून गालात हसली. तिने पाहिले माझ्याकडं, मी पाहिले तिच्याकडं. नजरेला मिळाली नजर, हाय घायाळ झाला माझा जिगर. नजरेच्या भाषेत ती काहीतरी बडबडली, नजरेच्या भाषेत ती काहीतरी बडबडली. मी वेळा, मला तिची भाषाच नाही कळली. हे असे आता रोज होत होते, हे असे आता रोज होत होते. तिचे आणि माझे अंतर कमी होत होते. पहिल्यांदा ती भेटली जिथे, आजही मी गेलो तिथे. पहिल्यांदा ती भेटली जिथे, आजही मी गेलो तिथे. पाहिला तिचा प्रेमाचा रंग बहरला होता. पोरगा जरा ओळखीचाच वाटत होता. तो नेहमी माझ्या मागे असायचा. ती त्याला आणि हात तिला इशारे करायचा. तेव्हा माझा अपेक्षेचा भंग झाला. प्रेमाचा गुलाबी रंग काळा निळा झाला.
असे सत्य पालवे साहेब कुणी दडवून ठेवत नसते, असे सत्य कुणी दडवून ठेवत नसते, कारण ते मनामध्ये घर करून राहते. आणि म्हणून DADA PATIL MAHAVIDYALAYAमध्ये आलेल्या 6 तालुक्यातील युवकांनो, प्रेमाच्या रिंगणामध्ये तरुण तरुणींनो फिरत राहा, फिरत राहा, पण पाहिले जर एखाद्या सुंदर तरुणीने तर कृपया पहिले मागे वळून पाहत जा, मागे वळून पाहत जा. धन्यवाद. जय हिंद, जय कर्दम, शुभेच्छा.
जल्लोषात.